रुग्णसेवा देणाऱ्या प्रत्येकाला आपण देव मानतो. डॉक्टर, डॉक्टरेतर कर्मचारी आपल्याला सर्व आजारपणातून बाहेर काढतात असं आपण मानतो. त्यांना आपण देवमाणूस म्हणतो. अर्थात काही डॉक्टर हे स्वतःला रुग्णसेवेत झोकूनही देतात. दरम्यान सध्या एक अतिशय धक्कादायक आणि रुग्णालयातील पेशाला काळीमा फासणारी घटना समोर आली आहे. मीरा भाईंदर येथील Matoshri Indirabai Baburao Sarnaik cashless M B M C हॉस्पिटलमधील एक धक्कादायक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालाय, ज्यामध्ये एक महिला डॉक्टर हृदयरोग्याला अतिशय वाईटरित्या ओरडत आहे. याचा संतापजनक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतोय. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, हॉस्पिटलमध्ये असलेला रुग्ण अगदी त्रासलेल्या अवस्थेत मी मरत आहे असं म्हणत असल्याचं ऐकू येते. यावर डॉक्टर नकारार्थी उत्तर देतात, मग खाली जा आणि त्याच्याशी बोला. जेव्हा रुग्ण रुग्णालयातील कर्मचाऱ्यांशी आधीच बोलल्याचं सांगतो तेव्हा डॉक्टर त्यांच्यावर मोठमोठ्यानं ओरडतात, मी तुम्हाला डिस्चार्ज देण्यास सांगितलं आहे, जा इथून. तुम्ही मला का सांगत आहात? तुम्ही मला देवाला घाबरण्यास सांगत आहात, मी का घाबरावं? डॉक्टरांच्या कठोर स्वरानं पेशंटही अतिशय निराश आणि हतबल झालेले दिसत आहेत. डॉक्टरांच्या अशा वागणुकीवर सर्वांनी संताप व्यक्त केला आहे. या हा व्हिडिओ नावाच्या एक्स अकाउंटवरून शेअर करण्यात आला असून यावर लोक मोठ्या प्रमाणात टीका करतायत. एका वापरकर्त्यानं लिहिलंय की डॉक्टरला तिच्या वर्तनासाठी शिस्त लावली पाहिजे किंवा काढून टाकलं पाहिजे. रुग्णालयामध्ये असं वर्तन अस्वीकार्य आहे यावर भर दिला. दुसऱ्या वापरकर्त्यानं याला वैद्यकीय सेवेतील घटत्या संवेदनशीलतेबाबत वास्तविकता तपासणी म्हटलंय. व काहींनी वैद्यकीय क्षेत्रातील वाढत्या अहंकारावर देखील टीका केली आणि म्हटलंय की डॉक्टर स्वतःला देव मानू लागलेत. एका वापरकर्त्यानं स्थानिक नेत्यांना टॅग केलं आणि विचारलं की एम बी एम सी अशा घटनांवर लक्ष ठेवत आहे का? इतरांना मोफत बी पी एल उपचार सुविधांच्या स्थितीबद्दल नाराजी व्यक्त केली आणि असं सुचवलं की जर रुग्णांना सन्मानानं वागणूक दिली जात नसेल तर अशा योजनांचं पुनर्मूल्यांकन केलं जाईल.
मैं मर रहा है ना,
तो आप जगह नीचे बात करो.
नीचे किया है बात तो डिस्चार्ज हुआ को.
हाँ, तो जाओ डिस्चार्ज करने को. मैं कौन होती बोलने वाले को डिस्चार्ज करने वाली?
अरे तो
तो आप मुझे क्यों बोल रहे हो अंकल? आप कैसे बोले भगवान को डरो? मैं क्यों डरूं?
ये गलत नहीं हो रहा है.
क्या गलत हो रहा है आपके साथ?
हाँ, मेरे को
आपको बोला है डिस्चार्ज, आप जाइए यहाँ से.
अरे बस सुनो तो मेरा बात.
कब से अंकल आप बोले जा रहे हो, बोले जा रहे हो, बोले जा रहे हो. आपको प्रॉब्लम है, जाके नीचे प्रोड्यूसर से बात करो.
क्या करूं, मेरा जान जा रहा है. अरे.